Vrischik rashi 25 ते 31 ऑगस्ट 2025 साप्ताहिक राशीफल. Vrischik rashi ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीनुसार ऑगस्टचा चौथा आठवडा खूप चांगला जाणार आहे. या आठवड्यात बुधाची स्थिती बदलणार आहे, ज्याचा परिणाम Vrischik राशीवर दिसून येईल. 29 ऑगस्ट रोजी बुध कर्क राशीत अस्त होईल आणि 30 ऑगस्ट रोजी तो सिंह राशीत प्रवेश करेल, जिथे केतू आणि सिंह आधीच उपस्थित आहेत. अशा परिस्थितीत सूर्य आणि बुध यांच्या युतीमुळे बुद्ध्यादित्य आणि त्रिग्रही योग निर्माण होईल. ज्योतिषांच्या मते हा ऑगस्टचा चौथा आठवडा Vrischik राशीच्या लोकांना भाग्य मिळू शकते. दीर्घकाळापासून प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. ऑगस्टचा हा आठवडा Vrischik राशीच्या लोकांसाठी खूप शुभ ठरेल. करिअर आणि व्यवसायाच्या दिशेने हा आठवडा नवीन शक्यता घेऊन येत आहे. करिअर किंवा व्यवसायाशी संबंधित प्रवास तुमच्यासाठी खूप शुभ आणि फायदेशीर ठरेल. जर कोणी तुमच्याकडून पैसे उधार घेतले असतील आणि तो तुमचे पैसे परत करत नसेल तर या आठवड्यात तुम्हाला ते परत मिळू शकतात. त्याचवेळी या आठवड्यात तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतात. तथापि आठवड्याच्या मध्यात अचानक मोठा खर्च येऊ शकतो. तथापि तुम्ही तुमचे सर्व काम बजेटनुसार व्यवस्थापित कराल, परंतु आरोग्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. आठवड्याच्या सुरुवातीला जर तुम्ही तुमच्या आयुष्यात संतुलन राखले तर परस्पर प्रेम वाढेल आणि आनंद आणि समृद्धीचे शुभ संयोग निर्माण होत राहतील. प्रेमजीवनासाठी हा आठवडा शुभ राहील. आठवड्याच्या शेवटी परिस्थिती हळूहळू बदलेल आणि सकारात्मक परिणाम देईल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत एखाद्या नातेवाईकाला भेटायला जाऊ शकता. या आठवड्याच्या शेवटी तुम्हाला एक आश्चर्य मिळेल. Vrischik rashi आठवड्याच्या सुरुवातीला Vrischik राशीचा चंद्र तुम्हाला साध्य करायची असलेली नवीन ध्येय तुमच्या समोर आणेल. तुमच्या नात्यांमधील शक्तीच्या गतिशीलतेचे विश्लेषण करण्याची तुम्हाला तीव्र इच्छा आहे. सोमवारी शुक्र सिंह राशीत प्रवेश करताच तुम्ही तुमच्या मित्रांच्या गटात, शाळेत किंवा कामाच्या ठिकाणी वेगळे दिसू लागता. तुमच्या कुंडलीच्या शिखरावर ऊर्जा असल्याने पुढील काही आठवड्यांसाठी सर्वांचे लक्ष तुमच्यावर असेल अशी अपेक्षा करा. बुधवारी जेव्हा चंद्र तुमच्या राशीत असतो तेव्हा तो मुक्तता आणि आश्वासक वाटू शकतो. तुमच्या ऊर्जेच्या पातळीकडे लक्ष द्या आणि तुमच्या गरजांची काळजी घ्या. जर या काळात तुमचे लक्ष केंद्रित आणि एकाग्रता असल्याने तुमच्या ध्येयांकडे काम करणे खूप सोपे आहे. धनु राशीचा चंद्र आठवड्याची समाप्ती रोमॅन्टिक ऊर्जेने करतो, तुमच्या भोवती आकर्षक संभाषणे घडवतो. Vrischik rashi या आठवड्यात तुमची प्रतिभा, इच्छा आणि नेतृत्व अधिक सार्वजनिकरित्या चमकू देण्याचे आवाहन आहे. या ऋतूमध्ये तुम्ही दृश्यमान असायला हवा. जागा घ्यावीस आणि विश्वास आणि जवळीक खऱ्या शक्तीला कसे आकार देतात हे इतरांना दाखवावे असे वाटेल. त्यानंतर 28 ऑगस्ट रोजी युरेनस आणि नेपच्यून 2027 पर्यंत 5 सेक्स्टाईलपैकी पहिले ग्रह तयार करतात, जे तुम्हाला नाट्यमय हावभावांमध्ये नव्हे तर छोट्या पुनरावृत्ती होणाऱ्या कृतींमध्ये विश्वास कसा निर्माण होतो हे लक्षात घेण्यास सांगतात. Vrischik rashi या आठवड्यात आत्मनिरीक्षणात खोलवर जा आणि विश्व वैयक्तिक परिवर्तनावर प्रकाश टाका. सोमवारी मंगळ तुमच्या आत्मनिरीक्षणाला घराला ऊर्जा देत असल्याने लपलेल्या क्षमता उघड करण्यासाठी चिंतनशील मानसिकता स्वीकारा. मंगळवारी होणाऱ्या ग्रहांच्या बदलांमुळे करिअरच्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करणे अधिक महत्त्वाचे ठरेल, ज्यामुळे महत्त्वाकांक्षी ध्येये निश्चित करावी लागतील. आठवड्याच्या मध्यात आर्थिक संधी वाढतील. गुरुवारी वाटाघाटी करताना बारकाईने लक्ष देण्याची मागणी केली जाते. प्रेमात शुक्र नातेसंबंधांमध्ये जवळीक आणि समजूतदारपणा वाढवतो, संवादासाठी पोषक वातावरण तयार करतो. जर अविवाहित असेल तर नवीन मार्ग मनोरंजक व्यक्तींशी जुळू शकतात, विशेषतः रोमॅन्टिक शुक्रवारी. आरोग्य पैलू संतुलनाची आवश्यकता दर्शवतात. शारीरिक आणि मानसिक काळजी समाविष्ट केल्याने कल्याण मजबूत होते. जसजसा आठवडा जवळ येत आहे तसतसे पौर्णिमा तुमच्या भावनिक क्षेत्रात चमकते, त्यामुळे दीर्घकालीन चिंतांपासून मुक्तता मिळेल. सर्जनशील मार्गांमध्ये व्यस्त राहा आणि आठवड्याच्या शेवटी पुन्हा जोमाने जगण्यासाठी प्रियजनांसोबत दर्जेदार वेळ घालवा. Vrischik rashi, तुमच्या अंतर्ज्ञानी अंतर्दृष्टीवर विश्वास ठेवा आणि आठवड्याच्या खोलीत दृढनिश्चयाने जागरूकतेने मार्गक्रमण करा. Vrischik rashi, या आठवड्यात Vrischik राशीचा चंद्र तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक महत्त्वाकांक्षेभोवती ऊर्जा निर्माण करत प्रकाश झोतात येईल. आठवड्याच्या सुरुवातीला तूळ राशीचा चंद्र तुमच्या नातेसंबंधांमध्ये आणि दीर्घकालीन ध्येयांबद्दल अंतर्दृष्टी निर्माण करतो, तर सिंह राशीतील शुक्र तुमच्या करिअरमध्ये किंवा सामाजिक वर्तुळात ओळख निर्माण करतो. आठवड्याच्या मध्यात जेव्हा चंद्र तुमच्या राशीत प्रवेश करेल तेव्हा तुम्हाला अधिक लक्ष केंद्रित, उत्साही आणि मोठे प्रकल्प पूर्ण करण्यास तयार वाटेल. हा काळ स्वतःची काळजी घेण्यासाठी आणि चिंतन करण्यासाठी देखील एक शक्तिशाली काळ आहे. आठवड्याच्या शेवटी धनुराशीचा चंद्र रोमॅन्टिक आणि खेळकर ऊर्जा घेऊन येतो, ज्यामुळे अर्थपूर्ण संबंध आणि मनापासून संवाद साधण्याच्या संधी निर्माण होतात. Vrischik rashi, एकंदरीत पाहता या आठवड्यात संयम आणि भावनांवर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता असेल. कोणीतरी तुम्हाला संघर्षात चिथावू शकते, परंतु स्वतःला आवर घालणे चांगले. तुमच्या वैयक्तिक आयुष्यात प्रियजनांचे ऐकणे योग्य आहे, त्यांचे शब्द उपयुक्त ठरतील. बुधवारी दीर्घकालीन समस्या सोडवण्याची संधी मिळेल. आठवड्याचा शेवट पाण्याजवळ विश्रांती घेण्यासाठी किंवा बाहेर फिरण्यासाठी अनुकूल आहे. रविवारी उबदार आठवणी सोडून जाणारी एक उज्ज्वल घटना घडण्याची शक्यता आहे. Vrischik rashi, या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग राखाडी असेल, शुभ क्रमांक 5 असेल, शुभ दिवस शनिवार असेल आणि आठवड्याचा शेवट खुनशी वृत्ती ठेवू नका. सकारात्मक दृष्टिकोन गरजेचा आहे. एकंदरीत पाहता Vrischik राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.